नमस्कार, मी सरपंच ग्रामपंचायत सणसर पार्थ निंबाळकर. इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून सणसर गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत योजना 55 कोटी, हिंगणेवाडी जलजीवन मिशन अंतर्गत योजना 3 कोटी, सुलभ इंटरनॅशनल शौचालय युनिट भवानीनगर सणसर या दोन्ही युनिटचं मिळून असं 5 कोटी, रायतेमाळा रस्ता 5 कोटी आणि नागरिक सुविधा मधून दर साली प्रत्येक 1 ते 6 वार्डामध्ये 1-1 कोटी असा निधी मामांच्या माध्यमातून मिळत असतो. अशोकनगरला बहुउद्देशीय सभागृह असेल किंवा सणसरमधील गावठाण येथील मेन पालखी मार्ग असेल किंवा भूमिगत गटर लाईन असतील, सौर दिवे असतील, जेवढ्या सुविधा मामांच्या माध्यमातून देता येतील त्याचा जर आकडा सांगायचा गेला तर साधारण एक 100 कोटीच्या आसपास जात आहे. आणि गावच्या विकासात मामांनी मोलाचा योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल मी तालुक्याचे आमदार यांचे गावाच्या.